नमस्कार, शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत वराह पालनाविषयी, म्हणजेच डुकरांचे शास्त्रीय आणि फायदेशीर पालन कसे करावे याबद्दल. वराह पालन हा कमी खर्चात अधिक उत्पन्न देणारा व्यवसाय मानला जातो. डुक्कर हे प्राणी जलद वाढणारे असून कमी कालावधीत जास्त वजन वाढवतात, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा एक उत्तम पूरक व्यवसाय ठरू शकतो. डुकरांच्या पालनासाठी मोठ्या जागेची गरज नसते. स्वच्छ, कोरडी आणि हवेशीर शेड असणे आवश्यक आहे. पावसाचे पाणी साचणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. डुकरांना स्वच्छ पाणी आणि संतुलित आहार दिल्यास त्यांची वाढ चांगलीच होते. वराह पालनामध्ये खाद्य व्यवस्थापन फार महत्त्वाचं ठरतं. भाजीपाल्याचे उरलेले अवशेष, धान्यांचे कण, शेतातील टाकाऊ पदार्थ तसेच तयार पशुखाद्य वापरता येते. योग्य आहारामुळेच आजारांचे प्रमाण कमी राहते. आरोग्य व्यवस्थापनाकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. वेळेवर लसीकरण, स्वच्छता आणि आजारी प्राणी वेगळे ठेवणे आवश्यक असते. योग्य नियोजन आणि व्यवस्थापन केल्यास वराह पालनातून चांगले आर्थिक उत्पन्न मिळू शकते. त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी आणि युवकांसाठी हा व्यवसाय फायदेशीर ठरतो. अशाच उपयुक्त आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी शेतशिवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.